तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? तर तुमच्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर बरेच दिवस झाले, जवळपास 4 महिने होत आलेत मी लाईव्ह आलेलो नव्हतो. तर आज लाईव्ह येण्यामागचं कारण म्हणजे बरेच दिवस झाल्यामुळे मी आज लाईव्ह आलेलो आहे. आणि दुसरं अजून एक कारण आहे, ते म्हणजे आपल्या चॅनलवर जे आता 5000 सबस्क्रायबर्स जवळपास 1.5 महिना झाला कंप्लीट झालेले आहेत. पण आता आपण जे तर 6000 सबस्क्रायबर्सचं टार्गेट ठेवणार आहोत. 6000 सबस्क्रायबर्सचं टार्गेट हे आपल्याला आता पूर्ण करायचं आहे. त्यातले समजून घ्या आता 5412 का 14 असे सबस्क्रायबर्स आहे, म्हणजे जवळपास 600 सबस्क्रायबर्स आपल्याला अजून पाहिजेत. आणि आपल्या चॅनलवर जे तर डेली हडळचे जे व्हिडिओ असतात, जे कॉमेडी, हॉरर, ट्रेंडिंग व्हिडिओ असतात ते अपलोड होत असतात. तर ज्यांनी कोणी आपल्या चॅनलवर अजूनपर्यंत व्हिजिट केलेली नसतील त्यांनी लवकरात लवकर आपल्या चॅनलला व्हिजिट करा. व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला तिचे comedy video, trending video, horror video, हडळचे video, भूताचे video हे पाहायला मिळतीलच. आणि मी नक्कीच सांगू शकतो ते व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही नक्कीच हसणार आहात, कारण ते व्हिडिओज तसे बनवले जातात, कारण तुमच्या एंटरटेनमेंटसाठी ते व्हिडिओ असतात. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल आपल्या चॅनलवर तर लवकरात लवकर जाऊन आपल्या चॅनलला व्हिजिट करा. व्हिजिट केल्यानंतर सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूलाच एक बेल आयकॉनचं चिन्ह भेटेल, त्या चिन्हावर टॅप करून ऑल या नोटिफिकेशनवर क्लिक करून घ्या, म्हणजे जेणेकरून माझे कुठलेही व्हिडिओ आले तर सर्वात पहिली नोटिफिकेशन ही तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, आपल्या चॅनलचं जे आहे तर रोज horror video, trending video, comedy video हे अपलोड होत असतात.
तर कालच एक हॉरर व्हिडिओ अपलोड झालेला आहे, तर तो ज्यांनी कोणी अजूनपर्यंत बघितलेला नसेल त्यांनी लवकरात लवकर बघून घ्या, जेणेकरून तुम्हाला तो व्हिडिओ पाहण्यास मदतही होईल आणि आनंदही होईल, कारण तो व्हिडिओ खूपच असा कॉमेडी झालेला आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लवकर सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब केल्याच्या नंतर बाजूलाच बेल आयकॉनचं चिन्ह दिसेल, त्याच्या चिन्हाला टॅप करून लवकरात लवकर आपले जे ट्रेंडिंग व्हिडिओ, हॉरर व्हिडिओ जे असतात ते पाहून घ्या. माधुरी, धन्यवाद. पहिलं कमेंट आलेलं आहे आपल्या चॅनलवर. तर जे आहे ते मी एंटरटेनमेंटसाठी व्हिडिओ बनवत असतो. जवळपास आपल्या चॅनलला आता 1 वर्ष कंप्लीट झालेलं आहे. मार्च महिन्यात 7 तारखेला 1 वर्ष कंप्लीट झालेलं आहे. तर सेलिब्रेशन करायचं होतं पण काही कारणास्तव करता गेलं नाही. पण लवकरच आपण 6Kचं जे टार्गेट. माधुरी के कुठून आहेस? जालना जिल्हा, छत्रपती संभाजीनगर विभाग. तर आपल्याला जे तर 6Kचं जे तर सेलिब्रेशन करायचं आहे, तर लवकरात लवकर तुम्ही जे तर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून गाव जाफराबाद आपल्या चॅनलवर लवकर आपल्याला 6K जे आहेत ते सबस्क्रायबर्स कंप्लीट करायचे आहे, जेणेकरून लवकर आपण सेलिब्रेशन करू शकू. आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाचं, 10K subscribers पूर्ण झाल्यानंतर आपण मोठी अशी पार्टी ठेवणार आहे. तर लवकर आपल्याला जे तर बदनापूरची आहे, तर बदनापूर म्हणजे जालन्याच्या जवळच आहे. तर बदनापूर, चला माझा व्हिडिओ बदनापूरला पोहोचला, म्हणजे असं वाटतंय की कोणीतरी आपल्या जिल्ह्यातलं व्यक्ती आपले व्हिडिओ पाहत आहे.
सपोर्ट करताय.
तर असाच सपोर्ट राहू द्या. आणि आपल्याला जे तर 6K म्हणजे 6K video म्हणजे 6K जे सबस्क्रायबर्स असते, यूट्यूब फॅमिली असते, ती पूर्ण करायची आहे. तर मला तुमच्या सर्वांच्या सपोर्टची गरज आहे.
तर जे तर आपल्या चॅनलवर जवळपास 20 ते 25 व्हिडिओ आता दापोलीला आहे. बरं, तर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आहेत तर लवकरात लवकर जे तर चॅनलला व्हिजिट करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि तिथे जे तर एंटरटेनमेंट व्हिडिओ म्हणून मी एक प्लेलिस्ट बनवलेली आहे, हडळचे व्हिडिओ अशी प्लेलिस्टचं नाव आहे. त्यामध्ये तुम्हाला जेवढे काही व्हिडिओ मी बनवलेले आहेत ते तुम्हाला तिथे पाहायला मिळतील. डेली व्हिडिओ अपलोड होत असतात. आता जवळपास 4 महिने होत आलेत मी लाईव्ह गेलो नव्हतो, कारण माझे पेपर चालू होते, त्यामुळे मी लाईव्हचं सेशन हे बंद ठेवलेलं होतं, लाईव्ह आलोच नव्हतो. म्हटलं आता सुट्ट्या लागलेल्या आहेत तर मग हो तुम्ही बरोबर आहे. आता दापोलीला आहे, बदनापूर. तर ताई तुम्ही काय करा माहिती का, आपल्या चॅनलला, कारण आज जे तर पुन्हा 8:30 वाजता येणार आहे. तर मी शॉर्ट व्हिडिओ पण टाकत असतो, ग्रीन स्क्रीन चॅनल पण आहे. माधुरी ताई माझं ग्रीन स्क्रीन चॅनल. तर लवकरात लवकर म्हणजे आज 8:30 वाजता तो थोडा वेगळा असणार आहे, म्हणजे असणार हडळचाच आहे, पण मग थोडा त्यामध्ये चेंजेस करणार आहे आपण. तर तुम्ही जर तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअरही करा आणि व्हिडिओ पाहिल्यानंतर जे काही तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला चांगलं कमेंटही करा. माझा व्हिडिओ बदनापूरपर्यंत पोहोचला आहे, म्हणजे जालना जिल्ह्यातले जवळपास जे आपले सबस्क्रायबर्स आहेत ते पाहत आहे. तर चालेल, आपल्या चॅनलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याही चॅनलची चांगलीच रीच वाढेल. तर धन्यवाद ताई कमेंट केल्याबद्दल. लाईव्ह एंड करायचा टाईम झालेला आहे, कारण मी जे तर दरवेळेस लाईव्ह आलो तर 10 मिनिटापेक्षा जास्त लाईव्ह जात नाही, कारण स्क्रिप्ट लिहायची असते. स्क्रिप्ट लिहिल्यानंतरच मी व्हिडिओ तयार करतो. तर चालेल ताई, कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. आणि गाणं बोलणं एक गाणं, आता कोणतं गाणं बोलू, मला गाणं नाही येत ना.
आढळ गाणं.
हडळचे गाणे.
गाणं काय बोलू आता, गाणं तर मला येत नाही. गाणं कोणतं गाणं बोलू आता? गाणे पहिले तर असे गाणे जे तर मी काही अजूनपर्यंत कधी ट्राय केलेले नाही आहेत, कारण मी जे फक्त तुमच्या गाण्यासाठी एक स्पेशल व्हिडिओ मी एका दुसऱ्या चॅनलवर अपलोड करेल. त्या चॅनलचं नाव RK short video असं आहे. आणि जमलंच तर या चॅनलवर पण मी तो स्पेशल तुमच्यासाठी एक बनवून अपलोड करून देईल, मग त्या टायमाला तुम्ही बघून घ्या. पण आता सध्या तरी मला गाणं नाही बोलता येणार, कारण कसं आहे, मी अजूनपर्यंत गाणं ट्रायच केलेलं नाही कोणतंच. पण तुमच्या कमेंटनुसार मी एक व्हिडिओ गाण्याचा नक्की टाकेल. तर चला, टाईम झालेला आहे लाईव्ह एंड करण्यासाठी. तर माधुरीताई धन्यवाद, आपला व्हिडिओ बदनापूरपर्यंत पोहोचलेला आहे. कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. नवीन असल्यास लवकरात लवकर चॅनलला व्हिजिट करून आपले जे जुने व्हिडिओ आहेत ते नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओवर कमेंट, लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया आज रात्री 8:30 वाजता. आणि माधुरीताईच्या म्हणण्यानुसार जे गाणं होतं ते गाण्याचा व्हिडिओ मी आज रात्री 9 वाजता एक स्पेशल क्रिएट करून अपलोड करून देईल. तर चला भेटूया आज रात्री 8:30 वाजता.